हाय सगळ्यांना नमस्कार आणि शुभ दुपार. आणि आज आहे महाशिवरात्री, तर चाललोय खिचडी खायला. सगळ्यांना गोळा करीत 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 एवढा टायमिंग झाला. होय दीदीची मम्मी आणि ती ही पोरगी
लावली तिला घरी.
कधी हो? अरे रात्री होती.
मगाशी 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 जायचं, हा जायचं जायचं
होय, शँडेल तिचा इथं तर चार दिवस झाला तो का कपाटावर ठेवलाय, आता देईन उद्या देईन.
मी हुडकून हुडकून घरात दमली.
आव लक्षातच नाही.
मी घरात हुडकून हुडकून ती मला गं नसं आणलेला, मी म्हणलं आणला या.
काय नाही, काय चाललंय तुझं? कमन असा अवतार घेतलाय? थांब,
अगं तेलाची बाटली सापडा ना मला विचारायला.
कसले तेल पाहिजे तुला?
खोबरेल त्यो.
खोबरेल तेल कपाटात ठेवलंय, उंदराने मोठ्या दोन बाटल्या तोडल्यात. खोबरेल तेल खूप महाग आहे. घरात सगळी जेवाय बसल्या ती. आणि मी म्हणलं चला आता आतापासून व्लॉग टाट ते संध्याकाळपर्यंत सगळं अपडेट तुम्हाला देणार आहे.
परत यावं म्हणलं.
ते तुम्ही सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला तरच सगळं कळणार आहे, नाहीतर तुम्हाला समजणार नाही.
आलतो मी बाया पुंजायला हे.
अण्णा डोक्याला तेल लाव तू पण. चाललोय कलिंगडन ही ना रा रा र. दीदीची मम्मी या पुढं, त्यांना दे की रताळ.
आहे ना काय, मी आली जी खाऊन रे.
आव पण एक रताळ खायला काय प्रॉब्लेम? आम्ही सगळी जेवणार, तुम्ही बसणार का? तुम्ही
काय बघ आता.
रताळ बी ती आमटी बी.
मला माहिती आहे तुम्ही जेवलाय तुमच्या घरी, पण कसं आज
हा मी खाऊन आली फरायचं मग फरायचं
आमटी होतो का?
एकादस आहे आज. होय आत्या, आम्ही खाणार आणि तुम्ही तसं राहायचं जलत चालतं का व?
कमी कर फरायचं. हो तर काय.
आम्हाला
एखादं धरा गाड वागत चारा.
अगं एक कमी कर की.
काय माहिती आत्या आता काय करताय तुम्ही.
एखादं धरून गाड
हा, बस बस.
ह
वागत चरायचं आज.
हो एखादंच का
हो ना,
मला पंधरवाडी एकादशीला काहीच मिळत नाही, पण आज भरपूर आहे.
धरायची.
हो का? काय
आज सगळ्याला आहे ना, आहे का नाही?
कलिंगड कसलं निघलंय आमच्या आत्याने आज कलिंगड आणलंय या.
मग तसंच असतं.
हम्म.
आमच्या त्यांनी नाही आणलं कुणी.
होय,
ते आणलं ते.
काय खर खरबूज आणलंय.
तो का तिचा शँडल इथं घेऊन जावा.
बर बर.
ध्यान अहो चार पाच दिवस झाले ती कधी आलं तर संध्याकाळ त्यापाशी तर कुत्रं नेतंय म्हणून मी ठेवली घरात. हो का इथंच होता.
मी सकाळी हुडकून हुडकून दमली मी. ती मला अगं नसन आणलेला, मी म्हणलं आणला या.
ह्यात बटाट्याची आमटी, कलिंगड, त्यात खिचडी केली. सगळी जेवण गेल्यात, आमच्यात फक्त आम्ही दोघी राहिलो होतो. ती एवढी परत गोळा झाली आमच्या बरोबर जेवायला. म्हणजे जेवणी पण उपास झालाय वय.
आज एवढं गावलं तर
आणि तुझ्या आईने काय केलंय उपासाला?
आणि म्हणते पेप्सी खायला जायचंय.
होय ग, निसता वय.
शाबू.
ज्ञानू ज्ञानू
ज्ञानू तिचे पप्पा अण्णा बापू सकाळी जेवलं पहिलीकडे परतले त्यावर.
होय.
हम्म सगळ्यांना जेवाय घातलं.
सगळी खाल्लं.
मला टाकाव ह्यात खिचडी. चला, अशा प्रकारे आमची महफिल जमलेली आहे.
कसं काय?
आणि जेवण करायला या, खिचडी खायला, दुसरं काय नाही. तू म्हणसान काय केलंय खिचडी, काय काय केलंय तर खिचडी पासकी.
बघ त्यांना बी तेवढी.
अयो बटाणा दबलं नाही, लयच बावळट आहे मी.
का
ते करायचं होतं व्हिडिओ.
काय
चला मग जाऊ दे आता, कशाला टाइम घालवताय मग. काय चाललंय मलाच काय कळा नाही. हो का, जीवत होती मी, येडत लावले.
चला की बाबा, मी पण उरकून बसलोय लगेच.
रेशमा उरक, रेशमा उरक, काय करायच्यात मला आता कुठं नेऊन मलाच माहित नाही. <laughs> काय
तिला माहिती नाही कुठं चालवली तिला, हिला माहिती नाही, तुम्हालाच माहिती फक्त.
मी दोन्ही शिंगणापूरला गेलो या, शनी शिंगणापूरला गेलो, शिखर शिंगणापूरला गेलो.
अरे शिंगणापूर इकडे आलं, आपण चाललोय कुठं?
शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर कुठे आहे तुला माहिती आहे का?
हो, मी या जाऊन आलो.
नाशिकला.
आम्ही चाललोय आता अक्काच्या घरी.
सहलीत.
होय, कधी गेलता हे?
कोण?
सहलीत.
काय माहित कुठं का नाही ना. हो का, आवरले, जेवली, भांडी घासली आणि धुणं काढून आणलं.
अगं आमची सहल होती का तेव्हा शनी शिंगणापूर आणि शिर्डी दोन्ही.
बरं असं
अण्णा ज्ञानू तर कवाच्या धन बाप लेकाचं माय लेकराचं तिघाचं काय चाललं सकाळ मला नाही माहिती. पण माझं जेवायचं झालं जे माझ्या मागं कीर्तन लावलं होतं ते हो का, मी तर हो का रेडी झाली, उरकले सगळं.
पप्पा असं ठेवू का हे लावून? पप्पा
आणि चला आता गाडीतच बसायचं राहिलंय. बाळा माझी प्रस घे,
मी गाडी घेऊन आलो.
इकडं गाडी घेऊन येता का? तर नेमकं सरप्राईज काय आहे हे सांगितलं मला, मला तर बरं होईल. होय हो,
मम्मी
एकंदरीत चाललो या. अण्णाने तर लगेच बूट पण घातला. ती कवा तरी बूट धुवत जा, बूट काढला की सगळा बस.
ते अर्धच बांध की बो नको बांधू, बो नको बांधू, ते अर्धच बांध.
हा असू दे, दार ही लावू, धुणं वाळायला काढलं ना सगळं.
चला किती कुठं बसून
काय झालंय, रानात यायची होती गव्हाची मशीन, ती रहित झालं, सगळंच रहित झालं. आणि मी चालली तिकडं. आत्याचं काय चाललंय, आत्याला जायचंय संध्याकाळून देवाला जायचं होतं, पण तवर आम्ही जाऊन येतो. सकाळी मग सगळे कपडे धुतले, पण आत्याचं ज हे राहिलं होतं शोटर धुवायचा. मग म्हणल्या आत्या म्हणल्या शोटर धुवून टाकते. शोटर धुवायचा राहिलेला तुमचा, आत्याचा शोटर धुवायचा राहिलेला.
हा
ते आत्या म्हणल्या मग धुते आता मी.
पिशव्या ते जोरात म्हणतो सुटार हे
कसल्या पिशव्या मग आता परत टाकी भरावं लागेल मग पाणी.
बरं करते ते
हा मलाच माहित नाही अजून. नाही जावं तर शिव्या बसत्यान मला, जावं तरी पंचायत सगळंच झालंय, पण आता काही इलाज नाही.
असं
होय आता काय करू? <laughs>
काय इकत जा आता काय
आता तुमचा लेख तुम्हाला माहित आहे ना?
होय की काय माहिती आता काय करते.
हम्म <laughs> सगळं काम ह्याच्यात आलं होतं, पण पण इलाजच नाही माझा, मलाच माहित नव्हतं. नाही तर आम्ही पार रानात चालू होतो जेवून,
ओके आता रानातून निघायचं तरी.
रानात जायचं होतं. तर हो की तर सगळी उरकून बसल्या ती. तर असं काय सरप्राईज आहे माहित नाही, तर जाऊन बघूया. तुम्हाला सगळा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आता ह्यो आता सोडणार नाही, पण तुम्हाला जेव्हा सगळा संध्याकाळनं एक व्हिडिओ येईन त्या व्हिडिओमध्ये कळन की आम्ही कुठं गेलोय आणि कुठं चालवलंय त्यांनी. मला तर काय माहीत. गाडी आणायला गाडी आहे तिकडे भाऊजींच्या इथं, नाही इकडे आणायची वाटतं.
कुठं बसून जायचं.
तर बाटली भरी आहे पाण्याची.
तू भर त्या आवरती तिचं. बा पाण्याची बाटली आहे घे.
ती माझ्या आधीपासून आवडते. मी कपडे घातले, लोक विचारले की मी तर तयार झालो पाचच मिनिटात. मी तर पावडर सुद्धा लावली नाही.
चला असू द्या तर बाय सगळ्यांना. पुढचा व्हिडिओ संध्याकाळनं येईन, तर हा व्हिडिओ बघा आणि काहीतरी कमेंट टाका आणि काय सरप्राईज आहे ती पण कळन. आज आहे महाशिवरात्रीचं, काय सरप्राईज देतात बघूया. बाय सगळ्यांना.